हो त्यांनी.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपण आपले मित्र त्यांच्या ऑफसेटला भेटायला आलो होतो आणि आपलं काम होतं छोटंसं नाही का, हे बनवायचं होतं न्यूज चॅनलचं. तर इथं काका आले. नमस्कार काका, काय नाव काका तुमचं?
नमस्कार.
बोला बोला बोला.
लालू दुबाशी.
हा, म्हणजे व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आम्ही बसलो होतो आणि आमचे मित्र आहे त्यांनी सांगितलं की हे प्रयागराजला जाऊन आले, प्र प्रयागराजला गेले होते आणि त्यांनी मग ते सांगतील आपल्याला काय कधी गेले होते तुम्ही प्रयागराजला?
सत्तावीसला गेलो आणि हां, सत्तावीस जानेवारी अठ्ठावीस
सत्तावीस कोणती आत्ता सत्तावीस जानेवारीला. मग तुम्ही कसं स्नान वगैरेचं कसं नियोजन होतं तुमचं, काय इथून कशाने गेले होते तुम्ही?
ट्रेनने गेलो होतो आम्ही.
ट्रेनने गेले होते.
हम्म.
आणि तिथं पोचले किती, क कधी पोचले तुम्ही मग?
सत्तावीसला संध्याकाळी साडेसातला.
सत्तावीसला संध्याकाळी पोचले. मग आता हा तिची चेंगराचेंगरीची घटना झाली ती कधी झाली?
ती अठ्ठावीसला झाली.
अठ्ठावीसला झाली.
हां.
म्हणजे तुम्ही गेले दुसऱ्याच दिवशी लगेच घटना झाली.
हो, लगेच लगेच.
तुम्ही कुठं, ती घटना कुठं झाली?
ती गंगा घाटवर झाली ना.
गंगा घाटवर. आणि तुम्ही कुठं होते मग?
हम्म.
तुम्ही कुठं होते मुक्कामी त्या दिवशी?
आम्ही टेंटमध्ये होतो, त्या गर्दीमध्येच होतो, पण आम्ही निघालो त्या गर्दीतून बाजूला निघालो आम्ही.
टेंटमध्ये होते. हां हां.
बाजूला निघालो मग न.
म्हणजे तू ती जी घटना झाली चेंगराचेंगरीची तिथून तुम्ही किती लांब होते?
हां, तिथून बरंच अंतर होतं आमचा,
तरी किती लांब असेल तरी साधारण?
तरी दोन तीन किलोमीटरचा असेल.
बरं, तुम्ही त्यानंतर तुम्ही स्नान वगैरे केलं का मग? दुसऱ्या दिवशी स्नानाला गेले होते का मग?
हो, मग एकोणतीसला केलं, मग चार वाजता केला आम्ही.
तुम्ही कधी स्नान केलं? किती, कधी, कोणत्या दिवशी?
हां, एकोणतीसला.
एकोणतीसला. अठ्ठावीसला काहीच केलं नाही मग?
नाही,
अठ्ठावीसला का बरं केलं नाही मग?
मग ते गर्दी होती अठ्ठावीसला, आम्ही ते फिरत राहिलो ना टेंट गावसात.
हां, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की म्हणजे हे म्हटलं की तीस जणांची घटना झाली असं म्हणता येते नाही का मीडियावाले, पण ॲक्च्युली तीस तीस जणांची घटना नाही झाली, तीस जण नाही मेले तर तीनशे जण मेले. आता आपण तेच जाणून घेऊ काकांकडनं. आता काय झालं होतं त्या दिवशी? आता सगळेच म्हणतात बातमी तीस झाले, चाळीस झाले, पन्नास झाले, शंभर झाले, फक्त अशी घटना ऐकते.
हां
तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे किती झाले? तुम्ही तिथं होते.
हां, तिथं म्हणजे आम्ही दोन तीन किलोमीटर होतो.
हा, म्हणजे तुम्हाला एक समजलं असेल ना वातावरण काय, चर्चा झाली असेल,
मग असं समजलं वातावरण. हां, चर्चा अशी एकमेकाची तिथले लोक करीत होते काही, तर ते म्हणे जवळजवळ दोन तीनशे लोक गेले.
चर्चा झाली तिथं दोन तीनशे लोक गेले,
हां, दोन तीनशे लोक.
आणि क्रेननी त्यांना क्रेननी म्हणजे बॉड्या टाकल्या गेल्या का?
क्रेननी बॉड्या टाकल्या गेल्या,
तिथं अशी चर्चा होती का बुवा म्हणे
चर्चा होती,
जेसीबी जेसीबी होतं, जेसीबीनी बॉड्या टाकल्या.
जे सी बीने डेड बॉडी उचलली.
जेसीबीनी बॉड्या उचलल्या.
हां, जे सी बीने म्हणे उचलली.
पण असं तुम्ही आता होते आजूबाजूला, तुमच्या बरोबर भाविक असतील, तुमचे मित्रमंडळी असतील, तर मग तुम्हाला असं भीतीचं वातावरण नाही झालं की बा आपण जावा की नाही जावा, पुढं कसं काय, तुम्हाला काय वाटलं?
नाही, मग आम्हाला झालं ना थोडं भीतीचं वातावरण. मग आम्ही जे सहा वाजता आंघोळ करायची ना, तर ती आम्ही चार वाजता गेलो आंघोळीला.
सहा वाजता, बरं. म्हणजे सकाळची जी आंघोळ होती ती नाही केली तुम्ही?
ती नाही केली, आम्ही चारला गेलो.
म्हणजे तुम्ही वातावरण शांत होऊ दिलं.
शांत होऊन गे दिलं तेव्हा गेलो असं.
तुम्ही तिसऱ्या दिवशी म्हणजे अठ्ठावीस तारखेला झालं, परत दुसऱ्या दिवशी गेले ना तुम्ही चार वाजता?
हा, एकोणतीसची पर्वणी होती ना ती.
मग तुम्ही तोपर्यंत काही विचार करत असणार ना, पण काही काय का जावा की नाही जावा का काय करावं?
हा, मग या गर्दीमुळेच ना, नाही आम्ही त्या टेंटमध्ये बसून राहिलो ना.
हा ना.
हो, गर्दीमुळे आम्ही बाहेर निघालोच नाही.
हा हा.
म्हणजे
एकंदरीत कसं होतं कुंभमेळ्याचं वातावरण, कसं होतं, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, वातावरण तसं चांगलं होतं, फक्त त्यांचं नियोजन काय चुकलं, त्यांनी जे मधले रस्ते होते ना, मधले रस्ते त्यांनी बंद केले होते.
ठीक आहे. हां. हम्म. बर.
त्याच्यामुळं पब्लिक जवळजवळ वीस किलोमीटरनी बाहेरून गेले ना लोक.
वीस किलोमीटरनी बाहेर गेले.
बाहेरून.
म्हणजे तुमचं म्हणजे बाहेरून लोक एकाच ठिकाणी गर्दी झाली असं म्हणायचं?
हा, एकाच ठिकाणी. तेच जर रस्ते चालू ठेवले असते ना मधले, मग गर्दी पांगली असती ना.
हा. ओके. म्हणजे रस्ते जे ब्लॉकेज केले ते जर मोकळे ठेवले असते तर सगळे जास्त त्याचे पांगले असते
हा, त्याच्यामुळे ही घटना होईल. मग जे पांगले असते ना, जो आम्हाला टेंटमध्ये जर जर आम्ही जवळजवळ दोन तासात पोचायच्या ऐवजी आम्ही पहाटे पाचला पोहोचलो त्या राऊंडमुळे.
राऊंडमुळं.
हो, जो मधला मार्ग होता ना तो बंद असल्यामुळे आम्ही फेरीने गेलो.
हां. आता तुम्ही आता नाशिकमध्ये बरोबर आज म्हणजे तुम्ही आता आपली अशी चर्चा झाली की नाशिकमध्ये पण आता या घटनेचं काहीतरी इम्पॅक्ट होणार आहे असं, बरोबर आहे?
हम्म. हां. हा, असं म्हणजे आपण हं?
असं व्हायला पाहिजे, इम्पॅक्ट झाला पाहिजे. आता खरं तर आपण व्हिडिओ बनवण्याचं कारण हे की आपल्याला हा विषय समजला की चेंगराचेंगरीचा, आणि हा व्हिडिओ बनवला तर एक लोकांना पण समजेल, लोक पण बोलतील, चर्चा करतील त्याच्यातून की बाबा उद्या सत्तावीसला दोन हजार सत्तावीसला नाशिकमध्ये एक कुंभमेळा होणार आहे.
हा, बरोबर. हम्म. हे आहे, बरोबर.
तुम्ही असेच जर प्रयागराज सारखे जर सगळे रस्ते ब्लॉकेज करत
नियोजन राहील तर अवघड
तर
राहिले, नियो हा
राहील.
मग
तुमचं जर नियोजन चुकीचं राहिलं तर
अशी परिस्थिती होईल.
होऊ शकते, येऊ शकते.
अडचणी येऊ शकतात तुम्हाला.
जागा आपली कमी आहे ना, नाशिकची महत्वाची, तिथं किती मोठी, हा नदी पण छोटी, ते तर एवढं मोठं पात्र असताना हे झाली घटना.
हा, जागा कमी आहे आपली, नद्या नदी पण छोटी आहे.
हे आपलं तर फार कमी आहे ना.
प्रयागराजचं खूप मोठं पात्र आहे ना.
खरं तर मित्रांनो कुंभमेळ्याचं आता असं ब्रँडिंग झालंय पूर्ण जगातच की पूर्ण जगातून म्हणजे जेवढ्या कंट्री असतील जगात त्यांना असं माहिती की प्रयागराजमध्ये आता कुंभमेळा चाललेला आहे. हिंदू हिंदूंचा जो मोठा सण आहे, म्हणजे मोठा जो मेळा आहे, तर तो मेळा नाशिकमध्ये घडणार आहे पुढच्या दोन वर्षात, आणि त्याच्याकरता पूर्वतयारी झालीच पाहिजे, कारण की नाशिक सिटी ही छोटी आहे, प्रयागराज म्हटलं तर तसं मोठं आहे, बरोबर आहे, आणि नाशिक तसं छोटं आहे,
मोठं
हा,
आणि नदीचं पात्र पण तसं आपलं छोटंच आहे,
छोट आहे.
छोटंच आहे, छोटंच आहे, ते फार
बरोबर.
बरोबर.
मोठं ना.
हा, ते त्याच्यामुळं कदाचित अडचणी ब बऱ्याच येणार आहे, कारण की प्रयागराजची एवढी हे झालेली आहे तर नाशिकला त्याच्यापेक्षा मला तर वाटतं दुप्पट गर्दी व्हायला बसली.
बऱ्याच येणार आहे, बरोबर. हम्म. दुप्पट गर्दी असणार.
म्हणजे क्षेत्र आणि येणारे जाणारे जे रस्ते, मुख्य
क्षेत्र
बरोबर.
रस्ते हे एकदम तीर्थाजवळ आहेत ना,
हा हा हा.
मग एकदम कमी
त्याच्यामुळे रस्ते त्यांची पुन्हा को- कोंडमारा होईल, म्हणजे वाहनांचा वगैरे पण कोंडमारा होणार आहे त्याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. शंभर टक्के शंभर टक्के. म्हणजे कुंभमेळ्याची तयारी तुम्हाला वाटतंय झाली पाहिजे नाही का?
झाली पाहिजे.
पण मग तुम्ही स्नान केल्यानंतर मग पुढे तुम्ही फिरले वगैरे का कुंभमेळ्यामध्ये?
मग गेलो ना आम्ही, अं, काशीला गेलो, अयोध्या गेलो.
का? हा हा. नाही पण कुंभमेळ्यात फिरले का पण तुम्ही?
अयोध्या काशी
तुमची डेअरिंग झाली का कुंभमेळ्यात फिरायची इकडे?
नाही नाही, मग फिर फिरलो नाही आम्ही.
नाही.
नाही नाही, ती डेअरिंग झाली हा, स्नान केलं आणि मग अयोध्या काशी केली, कारण ते या इन्फेक्टमुळं नाही फिरलो आम्ही.
<laughs> स्नान करून गायब झाले तुम्ही. हा. असं नाही, आता बरेच जण फिरता ना इकडच्या आखाड्यात तिकडच्या आखाड्यात साधू संतांची भेट घेण्यासाठी.
हो नाही, तसंच साधू संतांची भेट घेतली ना आम्ही.
भेट घेतली घेतली ओके ओके.
हो, आखाड्यात फिर आखाड्यात नव्हतं काही, फक्त जे जिथं स्नान
हा, स्नानाचं ठिकाण.
स्नानाच्या जागेवर
करताना तिथं झालं ते, असं आखाड्यांमध्ये क्लिअर होतं.
हा, ती लोक झोपली होती असं म्हणताय, ते खरं आहे का? ते झोपली होती?
हा, काही झोपली होती ना कडेनी, जी बारी चालली ती ना पब्लिक.
हा, ही साधारण घटना सकाळची वाटतं ना?
नाही, सकाळची नाही, ही रात्रीची एक दीड दोन वाजती.
दोन वाजताची. हा, म्हणजे सकाळचाच प्रहर सुरू झाला होता जवळपास नाही का?
हा, दीड दोन वाजता. हा, पण जे साईडला जे झोप हम्म
पहाटेच्या स्नानाची तयारी असेल त्या गडबडीमध्ये काही लोक चिरडले गेले.
हा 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 हा.
कारण
तुम्ही तुम्ही पण होते त्यांच्यासोबत? नाही.
स्नानाचा मुहूर्त होता सहाचा, साडेसहाचा, आणि मग ते जे काही कडेला झोपलेले होते ना, मग ते गर्दीमुळं मग
हा हा. आता एवढी मोठी गर्दी म्हटल्यावर अं, म्हणजे प्रशासनाचा आहे दोष त्याच्यात, असं नाही म्हणता येणार की दोष नाही, पण मग त्यांना बी माहित नव्हतं की एवढं काहीतरी
हा, त्यांनी
नाही, महाकुंभ होता म्हणजे तशी झाली.
होऊ शकतं असं.
आता एकशे चौवेचाळीस वर्षानंतर होणारा कुंभ आहे
मग नाही
बर बरोबर
महा प्रयागराजचा हा महाकुंभ होता.
महाकुंभ
बरोबर
आपल्याकडं दर बारा वर्षांनी होणार, त्यांच्याकडे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर झालेलं म्हणजे तेवढा मोठा कुंभ, महाकुंभ.
बरोबर बरोबर. नाही नाही, आता त्याचं एक्सपेक्टेशन नव्हतं, म्हणजे सरकारला बी एक्सपेक्टेशन नसेल की या दिवशी ते पहिले दोन अं, एक एक का दोन झाले होते ना स्नान त्याच्या पहिले?
कुठं? हो, मग झालं ना. नाही नाही,
नाही, मा कुंभ कुंभमेळा भरतोच ना, पण
नाही नाही,
हा पहिला तेरा चौदाचा झाला.
हा बारा बारा महा बारा
पहिले तेरा तेरा चौदाचे हा झाला होता, बरोबर.
ऐका ऐका, तेरा चौदाचा झाला होता, झाला होता, फक्त हा एकोणतीसचाच आहे ना.
हा, त्यांना वाटलं नव्हतं की एवढी गर्दी होईल.
हा,
तेरा चौदाला जी झाली त्यांना वाटलं आपलं नियोजन ओके होतं असं वाटलं त्यांना.
बरोबर. नाही, पण शंभर टक्के हे रस्ते ब्लॉक केल्यामुळे झालं.
बरोबर.
रस्ते मधले ब्लॉक करायला पाहिजे नव्हते.
हा
ते जर ओपन केले असते ना, मग पब्लिक पांगली असती ना
हा.
पांगली गेली असती, बरोबर आहे.
हो. आता हे ब्लॉक केल्यामुळं पब्लिक एक साईडनी निघाली.
बॅरिगेट्स होते, बॅरिगेट पूर्ण रोडला जे बॅरिगेट लावलेले होते आणि त्या बॅरिगेटमुळे काय झालं की अं, एकदम कोंदट वातावरण होऊन गेलं आणि त्याच्यामुळं गर्दी पांगली नाही असं का काकांचं म्हणणं आहे.
नाही, मधी जे पूल बनवले ते गंगेत जे पूल बनवले ते ना, ते पूल बंद केले त्यांनी.
आणि बरोबर, पूल बंद केले.
हो,
हा हा,
येण्या जाणं बंद केलं.
येणे जाण्यात ते पूल बंद केले ना,
बरोबर. त्या पुलामुळं ते तसं झालंय.
ते पुलामुळे बंद केल्यामुळं पब्लिक एक साईडला गेली ना.
पुलं बंद केले होते, पुलं पण बंद केले होते,
हां, मग पुलं बंद केले मधले जे त्यांनी बनवले ते ना.
त्याच्यावरनं पण जाऊ देत नव्हते का मग?
नाही नाही, एकदम ब्लॉकच केलं.
अरे बापरे, बरोबर आहे. म्हणजे
मग एक साईड पब्लिक वळली ना हो, पब्लिक थांबलीच नाही,
हो, पण एकाच ठिकाणी ना. आता इथं इकडे दहा जण बसणार नाही तरी इकडे बारा जण आहे कोंबलीच म्हटल्यानंतर.
पब्लिक ही थांबलीच नाही, एका बाजूनी वळल्या गेली ना. ते जर तेवढी ते पूल बंद करत नाही तर पब्लिक पांगली जाते, पांगली गेली असती आणि हे झालंय नसतं ही घटना.
हा हा हा, बरोबर.
हम्म.
तर अ, आपला व्हिडिओ घेण्याचं कारण असं होतं की प्रयागराजला गेले होते आणि आपल्याला त्यांच्याकडनं काही अनुभव जाणून घ्यायचे होते. आणि तो जो चेंगराचेंगरीचा विषय झाला, म्हणजे कुंभमेळ्यात अ, एक थोडासा डाग लागला, कारण की नियोजन सगळं उत्तर प्रदेश सरकारने चांगलंच केलं होतं, पण तरीही काही त्रुटी राहून गेल्या. जे पहिलेचं तेरा चौदाचं जे स्नान होतं, त्याच्यानंतर हे जे अठ्ठावीसचं स्नान होतं, त्यावेळेस प्रॉब्लेम आले आणि अशा घटना होत असतात. आणि पण मग जी घटना झाली की अ, तीस सांगत होते, तीस चाळीस सांगत होते, ती ती तीनशे चारशे पर्यंतची संख्या होती आणि अक्षरशः ती डेड बॉडी जे सी बीने उचलला असं सांगताय. ठीक आहे मित्रांनो, नाशिकमध्ये जो कुंभमेळा होणार आहे दोन हजार सत्तावीसचा, प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे या घटनेची आणि पुढच्या ज्या यो अं, पुढची जी अं, नियोजन असेल अं, त्या पद्धतीने केलं पाहिजे, कारण की दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्याला प्रयागराजपेक्षाही जास्त भाविक येतील असा अंदाज आहे. तर धन्यवाद मित्रांनो.